सभी को नमस्कार। मैं NDRF team से इंस्पेक्टर सर्वेश। हमारी टीम यहाँ पिछले 42 डे से डिप्लॉयड है और हम आपके बीच में यहाँ क्रीड़ा संकुल के बीच में स्थापित हैं। हमने इस दौरान में लगभग हर तहसील का विजिट किया है और वहाँ पे आपदा मित्रों और लोकल लोगों के साथ कुछ न कुछ उन्हें ग्रूम किया है एज ए फ्लड सिनारियो के लेके। साथ ही साथ हम यहाँ पे पिछले एक हफ्ते से जहाँ भी बाढ़ की स्थिति बनी हुई है, वहाँ की रेकी भी कर रहे हैं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के साथ मिलके और लोगों को उस फ्लड के बारे में और सचेत कर रहे हैं। साथ ही वहाँ पे जो भी बोट वगैरह उपलब्ध है, जो भी लोकल लोगों के पास बोट वगैरह उपलब्ध है, उसको भी हम चेक किए हैं हर जगह।
पूर्ण तयारीनं आहे. आमचं या सर्व ठिकाणी लक्ष आहे. योग्य तो बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडं पूर परिस्थिती उद्भवल्यानंतर जे काही बचावाचं साहित्य आहे ते योग्य त्या प्रमाणामध्ये पण आहे. जसं उदाहरणार्थ बोट असतील, लाईफ सेव्हिंग जॅकेट असतील, रिंग्ज असतील, रोप असतील, हे सर्व साहित्य आपल्याकडं आहे. त्याचबरोबर सेवाभावी संस्थांची पण त्या ठिकाणी आपल्याला मदत निश्चित उपलब्ध होणार आहे. काही रोड सध्या आपण वाहतुकीकरता जिल्ह्यातील बंद केलेले आहेत, त्याची सुद्धा काल प्रेस नोट आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या ठिकाणच्या नागरिकांना पण ते आपण आवाहन केलेलं आहे की हे सर्व रस्त्यांवरून पाणी जात असल्याकारणाने वाहतुकीला रस्ते बंद असतील, आपणही प्रशासनाला सहकार्य करा. पर्यायी मार्गही आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पोलीस प्रशासनाकडे सध्या सर्व सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत. सर्वजण कर्तव्यावर 24 तास अलर्ट आहेत. आपलं जे महानगरपालिकेचं वॉर रूम आणि त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनचं control room, police control room हे सर्व एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. चांगला समन्वय आहे. कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. पोलीस विभागाची जी डायल 112 ही सेवा आहे ती 24 तास कार्यरत आहे. कोणाला काही आवश्यकता असेल तर आपण 112वर संपर्क करू शकता. त्याचबरोबर जर बाकी सर्व कम्युनिकेशन चॅनल हे जर फेल झाले तर त्या ठिकाणी आपण वायरलेस कम्युनिकेशन हे 24 तास चालू राहणार आहे. त्याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो. त्यामुळे प्रशासनापर्यंत योग्य त्या सगळे इनपुट्स येत राहतील. आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची मनुष्यहानी, जीवितहानी झालेली नाही आहे. त्यासाठी आपण खबरदारीचे सर्व उपाय घेतोय.
Therefore, काही 2-3 दिवसापासून काही ग्रामीण भागामध्ये आणि काही शहरी भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याकडे पाणी पसरण्यात आलेली आहे आणि त्याच्या ॲडव्हान्स मेजर म्हणून, म्हणजे पाणी येण्याच्या सफिशियंट टाईमच्या पूर्वीच आपण ज्यांना ज्यांना स्थलांतरित करायचं आहे आपण त्यांना स्थलांतरित करण्यात आलेली आहे. थोडक्यात आकडा द्यायचं म्हटलं तर काल प्रेस नोट पण दिलेले आहे, मी पुन्हा फक्त तुम्हाला डिटेल आहे, but I just tell you summary. Around 2500 लोकांना आपण हस्तांतरित करण्यात आलेली आहे माणसाला आणि जवळपास 3400 जनावरांना देखील आपण हस्तांतरित करण्यात आलेली आहे. हा बोथ अर्बन आणि रुरल मिळून.
याच्यामध्ये मेजॉरिटी पार्ट मतलब अराउंड 90%च्या लोक आहेत त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांकडेच गेलेली आहे. जनावरांना सुद्धा त्यांच्या अप एरियामधला असलेल्या गोठामध्ये किंवा त्यांच्या नातेवाईकाकडेच गेलेली आहे. आपल्याकडे खूप कमी लोक आहे आणि जिथे आपल्याकडे जनावर असतील आणि आपल्याकडे जे लोक आहे त्यांची संपूर्ण काळजी आम्ही घेतोय. ओके, त्यांना सर्व प्रकारच्या औषध उपचार, जेवण, पाणी आणि बाकीच्या गोष्टी आपण केअर करतोय. ओके, तर मी पुन्हा सांगतोय की सर्वांना की कोणताही पॅनिक करायचं गरज नाही. आता मागील काही वर्षातलं जे पूर आलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे इन्स्टिट्यूशनल मेमरी बिल्ड झालेली आहे की कुठे पाणी आलं तर कोणाला हलवायचं आहे, हे इन्स्टिट्यूशनल मेमरी सगळ्यांकडे झालेली आहे. सो देअरफोर कोणी काही घाबरायचं गरज नाही. परंतु एकच विनंती आहे की जेव्हा प्रशासनाने तुमच्याकडनं रिक्वेस्ट घेऊन आला किंवा तुम्हाला स्थलांतरण करायचं आहे, कृपा करून त्यांचा ऐकून कृपा करून तुम्ही स्थलांतरण तत्काल व्हावं. याच्यासाठी असं आहे की prevention is better than cure. पूर्ण पाणी येऊपर्यंत वाट पाहून त्यांना स्थलांतरित करण्यापेक्षा जर आपल्याकडे हे नक्की असेल की या एरियाला पाणी येत आहे आता काही तासामध्ये किंवा काही मिनिटामध्ये, मग त्या येण्याच्या पूर्वीच आपण स्थलांतरित करणं तर तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी सुद्धा सोपं आहे. ओके, नेक्स्ट एक आहे, आपण काही प्रतिबंधक कारवाई पण घेतलेली आहे. लोकांना मतलब कुठलाही कोलॅटरल डॅमेज व्हायचं नाही, परंतु जर परिस्थिती कंट्रोलमध्ये असलं तरी हा निसर्ग असल्यामुळे आणि आपल्याला रेनफॉलची पॅटर्न अनप्रेडिक्टेबल होण्याची शक्यता असल्यामुळे आपण सर्व प्रकारच्या डिझास्टरसाठी प्रिपेअर करून राहणे अपेक्षित आहे. सो त्याच्यासाठी मी पुन्हा सर्व नागरिकांना सांगतोय की जर घाबरायची गरज नसलं तरी सर्वांनी सतर्क राहावं. ओके, पहिली पॉईंट. दुसरी पॉईंट, हा सतर्क असताना मी पुन्हा सर्व नागरिकांना एक विनंती करू इच्छितो की कुठलाही अफवावरती विश्वास अजिबात ठेवायचा नाहीये. आमच्याकडनं म्हणजे जिल्हा प्रशासन असतील, पोलीस प्रशासन असतील, महसूल, जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका आणि इतर जे शासकीय यंत्रणा असतील, फक्त त्यांच्याकडूनच येणारा माहितीवरच विश्वास ठेवावा. कुठलाही इतर सोर्साच्या वरती विश्वास ठेवू नये. जर तुम्हाला एखादा शंका असेल तर आमच्याकडनं तुम्ही निराकरण करून घ्या. ओके, थर्ड पॉईंट, आता.